नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज विधिमंडळामध्ये माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सरकारला चांगले धारेवर धरलं. सोलार पंपाच्या मुद्द्यावरनं सुधीर मुनगंटीवार यांनी सरकारला घरचा आहेर का दिला, नेमकं ते काय म्हणाले ते आपण पाहूया.
अध्यक्ष महाराज, चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या शेतात लावण्यात आलेल्या CRI कंपनीच्या कृषी सोलर पंपाच्या तक्रारीच्या संदर्भात उपस्थित तारांकित प्रश्नावर अध्यक्ष महाराज मी अर्धा तास चर्चेला इथं उभा झालो आहे. खरं तर माननीय आमच्या मेघनाताई या उत्तर देणार आहे, आमच्या भगिनी आहे. खरं तर मराठवाड्याशी माझं नातं आहे, मराठवाडा माझी सासूरवाडी आहे. आणि पहिलाच मुद्दा सांगतो आहे की जो जावयाला नाही म्हणतो अडचण येऊ शकते, त्यामुळे जावयाला नाही म्हणायचं नाही. अध्यक्ष महाराज, अडचण काय आहे, आपण एक धोरण करतो. खरं तर कोणतंही धोरण म्हणजे जनतेचं, शेतकऱ्यांचं, मतदारांचं मरण होता कामा नये. धोरण कशासाठी असतं अध्यक्ष महाराज, की त्या धोरणातून आपल्याला त्या व्यक्तीला विकासाचा केंद्रबिंदू मानून त्याचा विकास व्हावा. आपण महाराष्ट्रभर सोलार पंप लावायचा निर्णय केला, चांगला निर्णय आहे, मी स्वागत करतो. पण अध्यक्ष महाराज, एका राजाने असाच एक निर्णय केला की 6 महिन्याचा असेल तरी चपाती खायची आणि 15 वर्षाचा असेल तरी चपाती खायची. तो 6 महिन्याचा मुलगा तर चपाती खाऊन त्याला दूध लागतं, कारण वयोमानानुसार जसं पोषण मूल्य, पोषण आहाराचा पदार्थ बदलतो तसं महाराष्ट्रात सुद्धा जिल्हानिहाय तिथं असणारी परिस्थिती, भौगोलिक परिस्थिती, तिथं येणारा पाऊस, तिथं येणाऱ्या इतर गोष्टींवर हे धोरण खरं तर ठरायला हवं. अध्यक्ष महाराज, आपण आम्हाला सोलार लावायला सांगितलं. आता आमच्याकडे साधारणतः 1921 लाभार्थ्यांनी सौर कृषी पंप आस्थापित केले आणि तुमच्याकडे 503 लाभार्थ्यांचे सौर पंपाचे अर्ज आजही प्रलंबित आहे. खरं तर सांगितलं काय अध्यक्ष महाराज, ज्या कोणत्या कंपन्यांना सोलर लावण्याचा नियम केला त्याच्यातली मला वाटतं की जी एकदमच डाऊन थर्ड क्लास कंपनी होती ती आम्हाला दिली. आमच्या नशिबात असंच असतं. आणि त्या कंपनीने काय केलं अध्यक्ष महाराज, आणि हे माझं शेतकऱ्यांची तक्रार नाही अध्यक्ष महाराज, मी मंत्री महोदयांना तुमच्याच विभागाचं हे पत्र आहे. काय म्हणतो तुमचा विभाग की बऱ्याच तक्रारी CRI company यांच्या विरुद्ध आल्या, त्यांच्याकडून कोणताही प्रतिसाद मिळत नाही.
वरिष्ठ कार्यालयाकडे त्यांची तक्रार दिलेली आहे. आता कोण वरिष्ठ कार्यालय आहे तुमचं मला माहीत नाही, पण वरिष्ठ कार्यालयात सुद्धा तक्रार गेल्यानंतर ते मात्र नावानी वरिष्ठ आहे, काम कनिष्ठ आहे. अध्यक्ष महाराज, त्यांनी या तक्रारीची दखल 28 जानेवारीच्या अगोदर दिलेल्या तक्रारीची दखल घेत नाही, या कंपनींना बेदखल करत नाही, या कंपन्यांवर कोणती कारवाई करत नाही आणि शेतकऱ्यांच्या सोलार पंप जे तुम्ही दिले, उत्साहाने दिले, अभिमानाने दिले, एवढा छाती फाटेपर्यंत तुम्हाला म्हणजे विद्युत वितरण कंपनीला गर्व होता की आम्ही काहीतरी क्रांतिकारी पाऊल करतोय. अध्यक्ष महाराज, तो शेतकरी गेला ना, त्याला पाणी द्यायचं होतं पिकाला, तो गरीब माणूस शेती मजबूतीचा व्यवसाय करायचा तो तुम्ही मजबुरीचा करत आहात का? आणि मग आमचा दुसरा हक्क मंत्री महोदय सांगतो. दुसरा हक्क काय अध्यक्ष महाराज, की आमच्याकडे हे गरीब आहे ना, एक पीक घेणारे शेतकरी मॅक्झिमम आहे, धानाचं पाणी लागतं आणि नाल्या नद्यांवरून हे पाणी घेतो. तुम्ही काय म्हणताय, तुम्हाला सोलार पंपच घेतला पाहिजे, तो नादुरुस्त जागा तर मरा, पण घ्यायचा सोलार पंपच. अरे तुम्ही एकदा तांत्रिक दृष्टिकोनातून तिथं सोलार पंप बसतो की नाही बघितलं पाहिजे ना. परिणाम काय झाला? आत्ता हे तुमच्याच विभागाची टिप्पणी आहे, कदाचित तुमच्याकडे आली असेल, तुमच्या विभागाला याची जाणीव आहे की काही पंप पुरामुळे नादुरुस्त झालेले आहे आणि पंपांसाठी बराच कालावधी लागतो. कारण काय, तर कंपनीचा विमा प्रतिनिधी आवश्यक कागदपत्र मिळाल्यानंतर पडताळणीसाठी, आता हे लिहिलं नाही, हे गुप्त वाक्य आहे, चंद्रावरून प्रवास करून येतो, मग तितके दिवस लागतात आणि मग तो शेतकरी त्याच्या पिकाला पाणी देऊ शकत नाही आणि मग तुम्ही त्याला पीक विमाही देत नाही. म्हणजे दुहेरी मार, त्याचंच अन्न खायचं आणि त्याला दुहेरी मार द्यायचा अध्यक्ष महाराज. आणि आत्ता सदर पंप यामुळे नादुरुस्त आहे.